हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये पंचांगाला किती महत्व आहे हे मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास दाखवत आहे. तेव्हा आपणासमोर सादर करीत आहे पंचांग आजचे. मित्रांनो, आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू सौर वर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. सकाळी दहा वाजून सत्तावीस मिनिटांना ते एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांनंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण विष्टीकरण आहे मित्रांनो आजचे. सकाळी दहा वाजून सत्तावीस मिनिटांनंतर बहुकरणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञय प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने सौर वर्षा ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे अश्विनी नक्षत्रे सुकर्मा योगे विष्टीकरणे दशमी शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मम पात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा, धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे सध्या साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश यासाठी एकही मुहूर्त आता नाही आहेत मित्रांनो. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी देखील उपनयन, विवाह, वास्तुशांती आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त आता शिल्लक नाही मित्रांनो. भूमिपूजन व पायाभरणीसाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक एक जुलै, जो आजचा मुहूर्त आहे आणि हा विधी आपल्याला सकाळी दहा वाजून सत्तावीस मिनिटांनंतरच करता येणार आहे, त्याआधी नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मी जे आपणास सांगतो की वेळेची मर्यादा, वेळेची मर्यादा ती अशा प्रकारे प्रत्येक धार्मिक विधीमध्ये असते मित्रांनो, ती आपल्याला जाणून घ्यायची असते. या ठिकाणी मी एकच मुहूर्त असल्यामुळे आपणास ही वेळ देत आहे. सर्वच मुहूर्त असताना मला ती देता येत नाही मित्रांनो. मित्रांनो, यावरही आपण आपल्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी नवीन मुहूर्त स्वतः किंवा पुरोहितांच्या माध्यमातून तयार करू नका, कारण आपला धार्मिक विधी हा धार्मिक विधी संपन्न होणार नाही, कारण त्यात काहीच तथ्य नसणार आहे. तेव्हा असे विधी करण्या न करण्या करण्यापेक्षा न केलेले बरे मित्रांनो, हे लक्षात घ्या. जे पंचांगात दिलेले असतात, जे माझ्या व्हिडिओमध्ये दिलेले असतात, तेच मुहूर्त आपण घ्यायचे आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. यासाठी आपल्याला कुठल्याही पंचांगधारकाची वा पुरोहितांची गरज लागणार नाही. फक्त वेळेचे बंधन आपल्याला पाळायचे आहे आणि स्वतःच्या जन्मकुंडलीनुसार आपल्याला हे मुहूर्त निवडायचे. सगळेच मुहूर्त आपल्यासाठी नाहीत मित्रांनो, हेही लक्षात घ्या मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता पाहूया. यात पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी दहा वाजेनंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत नाही. दिनविशेष मित्रांनो पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. आता याचा फायदा कितपत आपल्याला घ्यायचा आहे, कसा घ्यायचा हे आपण ठरवायचे मित्रांनो, पण आपणास त्या कार्यामध्ये यश प्राप्त होणार. तसेच मित्रांनो दहा सत्तावीस पर्यंत, हे सहा सव्वीस ते दहा सत्तावीस पर्यंत भद्रा योग आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. सहा सत्तावीस सहा सव्वीस पासून नाही, क्षमा करा, त्या आधीपासून तो सुरू झालेला आहे, तो दहा सत्तावीस पर्यंत असणार आहे भद्रा योग, अर्थात विष्टीकरण. म्हणूनच दहा वाजेनंतर चांगला दिवस आपल्याला सांगण्यात आलेला आहे. यानंतर दग्ध योग सुरू होत आहे. दहा सत्तावीस नंतर दग्ध योग सुरू होत आहे. या दग्ध योगाचा संबंध नवीन जन्म घेणाऱ्या बाळांच्या जनन शांतीसाठी आहे. यांची शांती, या अशुभ योगाची शांती बाराव्या दिवशी करायची असते बाळाच्या. आपल्या घरी, राहत्या घरी पंडितामार्फत विधिवत करायची असते, हे लक्षात घ्या. कारण पुढील पंचांगात याचा हा योग दिलेला नसतो, चालू पंचांगामध्येच दिलेला असतो. एकादशी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी दुपारी दोन ते चार या वेळेत करायचं आहे. तीर्थक्षेत्री करा किंवा राहत्या घरी करा, पण करणे गरजेचे आहे. तेव्हाच आपली सेवा पितरांपर्यंत पोहोचेल, पितरांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्नी पृथ्वीवर दहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. याचा अर्थ दशमी या तिथीपर्यंतच हा अग्नी उपलब्ध आहे, एकादशी तिथीला अग्नी उपलब्ध नाही. किंवा आपल्याला काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेच्या आधीच आपल्याला ते पूर्ण करायचे. रेग्युलर जे आहेत ते आपण कधीही करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या वेळेत जी आपली महत्वाची कामे ती शक्यतो टाळा, की कारण त्यात यश प्राप्त होणे कठीण आहे. राहूचा प्रभाव जबरदस्त असतो मित्रांनो. सर्वांनाच सारखे यश प्राप्त होईल किंवा अपयश प्राप्त होईल असे नाही. शुभाशुभ फळ देणारा हा राहू आहे मित्रांनो. आपणास कसा आहे हे आपल्याला माहीत नसते, म्हणून आपण शक्यतो या वाटेला जाऊ नये मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रह मित्रांनो तीन जुलै पासून शनी वक्री होत आहे. त्याआधी होत आहे पण तोपर्यंत तो स्तंभी आहे, तो मागच्या अंशावर येत नाही, हे लक्षात घ्या.
धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेवा.